बारामतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मतदानासाठी कोट्यवधी रुपये वाटले गेल्याचा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केला. 2,500 ते 5,000 रुपये प्रति मताचा दर होता आणि सुमारे 200 कोटींपेक्षा जास्त पैसे वाटप झाल्याचं सांगत रोहित पवार यांनी काही व्हिडिओ पोस्ट केले. PDCC bank रात्री उशिरापर्यंत सुरू होती असाही आरोप करण्यात येतोय. तर हे सगळे आरोप खोटे असल्याचं अजित पवारांचा दावा आहे.
बारामतीत मतदानाच्या पूर्वसंध्येला पैशाचा पाऊस, रोहित पवारांचा गंभीर आरोप.
2500 कमीत कमी एका मताला, 5000 त्या पुढेही काही नेत्यांना दिलेले आहेत. जात धर्म बघून तिथं पैसे दिलेले आहेत.
बारामतीत जनशक्ती विरुद्ध धनशक्ती लढत, रोहित पवारांचा अजितदादांवर निशाणा.
धनशक्तीला बाजूला ठेवून जनशक्ती जी लोकांची शक्ती याची बाजू घ्यावी लागेल.
पैसे वाटपाचे खोटे आरोप, विरोधकांचा रडीचा डाव, अजित पवारांचा पलटवार.
मी असले प्रकार कधी करत नाही. ह्या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते. मी त्याला फार महत्त्व देत नाही.
शरद पवारांचे नातू आणि आमदार रोहित पवारांनी एक्स पोस्ट केलेले हे 3 व्हिडिओ. या व्हिडिओंच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या पूर्वसंध्येला पोलीस संरक्षणात पैशाचं वाटप सुरू असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. भोरमधील वेल्हा आणि बारामतीतील काठेवाडीतील अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पैशाचं वाटप करण्यात आल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली आहे.
जे लोकांकडनं कळले आणि जे काय आम्हाला फोन आलेले आहेत, 2500 कमीत कमी एका मताला, जास्तीत जास्त 5000 त्या पुढेही काही नेत्यांना दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जात धर्म बघून तिथं पैसे दिलेले आहेत, म्हणजे पैसे देताना सुद्धा यांनी तिथं भेदभाव केलेला आहे.
मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून ह्या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना पैसे देण्यासाठी PDCC bank रात्री 12 वाजेपर्यंत उघडी ठेवल्याचा दावा रोहित पवारांनी एक व्हिडिओ एक्सपोस्ट करत केलाय. तर रोहित पवारांच्या आरोपांवर संताप व्यक्त करत अशा बिनबुडाच्या आरोपांना मी किंमत देत नाही असं प्रत्युत्तर अजित पवारांनी दिलंय.
जे लोकांकडनं कळले आणि जे काय आम्हाला फोन आलेले आहेत, 2500 कमीत कमी एका मताला, जास्तीत जास्त 5000 त्या पुढेही काही नेत्यांना दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जात धर्म बघून तिथं पैसे दिलेले आहेत. हे 200 कोटीच्या पुढे जाईल का काय असं वाटतं.
माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये CCTV कॅमेरे असतात, तर रात्री CCTV कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे बाईट हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही.
एका बाजूला रोहित पवार पैसे वाटपाच्या आरोपांचा भडीमार करत असताना दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आणि प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी रोहित पवारांवरती पलटवार केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पायाखालची जमीन सरकल्यानेच स्वतः गाडीत पैसे टाकून रोहित पवार आरोपांची नौटंकी करत असल्याची टीका शेळके आणि चव्हाणांनी केली आहे.
आपण जे काही खोटे नाटे आरोप करून गाड्यांमध्ये पैसे टाकले, अर्धवट व्हिडिओ बनवल्या, मला त्यांना एवढं सांगायचं आहे, आपल्या पायाखालची वाळू सरकली आहे, आपल्याला पराभव दिसू लागला. जी काही सत्यता असेल ती सत्यता तपासावी, त्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करावी, अशा पद्धतीची आमची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे.
रोहित पवारांकडनं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये रडीचा डाव सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी फिरवत आहेत, त्यांच्या हातात पैशाच्या बॅगा देत आहेत आणि समाजामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम हे कट कारस्थान नेहमी रचणारे रोहित पवार करत आहेत.
खुद्द शरद पवारांचं गाव असणाऱ्या काठेवाडीतही पैशांचं वाटप झाल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. काठेवाडीचा माजी सरपंच विद्यमान सरपंचांच्या मुलाला पैसे देतानाचा व्हिडिओ देखील रोहित पवारांनी एक्स पोस्ट केलाय. यावरून सुप्रिया सुळेंनी देखील अजित पवारांना लक्ष्य केलंय.
अहो, खूप दुर्दैव आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक व्हिडिओ येत आहेत ज्याच्यात प्रचंड पैसे वाटप. आता तीही कंप्लेन इंदापूर शहरातून पण आली आहे, भोरमधून पण आली आहे. वेल्ह्यामध्ये PDCCची बँक रात्री 11 वाजेपर्यंत उघडी होती, त्याचे 11पर्यंतचा व्हिडिओ का 12चा व्हिडिओ आलेला आहे. आम्ही नियम कायदे पाळून हा इलेक्शन केलेला आहे आणि पहिल्यांदाच हे गलिच्छ राजकारण पहिल्यांदा बघते.
महाराष्ट्राप्रमाणे देशातही निवडणुकीदरम्यान पैशांची घबाडं समोर येत आहेत. झारखंडचे ग्रामविकास मंत्री आलमगीर आलम यांचे वैयक्तिक सचिव संजीव लाल यांच्या घरातून ईडीला 30 कोटींहून अधिकचं घबाड सापडलंय. त्यामुळे ऐन निवडणुकीदरम्यान झारखंडमध्ये खळबळ माजली आहे.
निवडणूक आयोगाकडून देशभरात जोरदार कारवाया केल्या जात आहेत. याच कारवायांनुसार पहिल्या टप्प्याचं मतदान सुरू होण्याआधी म्हणजे 1 मार्च ते 15 एप्रिल दरम्यान देशभरात 4658 कोटींचं ड्रग्ज, दारू आणि रोकड जप्त करण्यात आली. राजस्थानमध्ये सर्वाधिक म्हणजे 778 कोटींची कारवाई करण्यात आली. राजस्थान पाठोपाठ गुजरातमध्ये 605 कोटींची कारवाई निवडणूक आयोगानं केली आहे. तर दक्षिणेत तामिळनाडू राज्यात 460 कोटींची कारवाई पहिल्या टप्प्यातील मतदानाआधी करण्यात आली आहे. पंजाबमध्येही 312 कोटींची कारवाई केंद्रीय निवडणूक आयोगानं केली आहे. देशभरात प्रत्येक दिवशी 100 कोटींहून अधिकचे ड्रग्ज, दारू, रोकड जप्तीची कारवाई होत असल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगानंच दिली आहे. त्यात मतदानाच्या पहिल्या टप्प्याआधीच 4658 कोटींची कारवाई करण्यात आली आहे. आता तर निवडणुकीचा तिसरा टप्पा देखील पूर्ण झालाय. त्यामुळे आता ही दारू, ड्रग्ज आणि रोकड जप्तीची कारवाई किती हजार कोटींच्या घरात गेली असेल याचा विचारही करवत नाही. ज्ञानेश्वर चौतमलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.